नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेतल्या नोकरीमुळे भारतभर फिरलो. साहित्य, कला, व्याख्यानं, नाटक सगळ्यामध्ये भाग घेत होतो. पण काही नवीन आहे किंवा अडचण आली आहे तर त्यावेळेपुरतं तरी ते शिकावं असं मनात यायचं. हा आपला भाग नाही म्हणायचं नाही. अशा अनेक गोष्टी जे प्रसंग आहेत ते सांगावे म्हणून आनंदाचे ए टी एम म्हणून ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला हा एक अगदीच वेगळा प्रकार आहे. तो काय आहे त्याचं शीर्षक नंतर सांगतो. पुण्यामध्ये मी राहत असताना रात्री सव्वा अकराला मला फोन आला. माझ्या मावस बहिणीचं पुण्यामध्ये दुःखद निधन झालं. मी राहत होतो हे आपल्या एरंडवणा भागात, आणि मावस बहीण जिचं निधन झालं ती राहत होती तो भाग साळुंके विहार म्हणजे कॅम्प एरियाच्या पलीकडे, तिकडं कोंढवा वगैरे भाग आहे तिकडे. आपल्याला प्रथम वाटतं आता निधन झालं आहे, तशी ती आजारी असायची, पण आता भेटायला जायला पाहिजे म्हणून रात्री साडे अकरा पावणे बाराला निघायचं. तर ज्यांनी त्यांच्याच घरातल्यांनी जे मला निरोप दिला तो असा दिला की त्या वारलेल्या आहेत, तुम्ही आत्ता रात्री येऊ नका, तुम्ही सकाळी या, पण तुमच्याकडे एक काम आहे. म्हटलं काय? त्यामुळे त्या ज्या वारल्या आहेत त्यांचा अंत्यविधी करायला जे गुरुजी लागतात ते जरा तुम्ही घेऊन या. तर म्हटलं काय प्रश्न काय झाला आहे, आणतो मी, पण काय झालं आहे? ते म्हणाले की उद्या गणेश चतुर्थी आहे आणि या विधी करायला गुरुजी मिळत नाहीत, कारण त्यांना गणेश चतुर्थीच्या याला सगळीकडे जायचं असतं आणि आम्ही त्यांचं इथे नावसुद्धा नोंदवून ठेवलेलं आहे स्मशानभूमीत कॅम्प भागातल्या या.
तर म्हटलं मिळत नाहीत गुरुजी, असं कसं? आत्तापर्यंत गणेश चतुर्थीला काही माणसं गेली असणारच ना, त्यांचे अंत्यविधी कसे झाले असतील? तर ते म्हणाले आमच्या इथं तर मिळत नाहीत, आम्ही चौकशी केली, कुठले गुरुजी यायला तयार नाही आहेत, तर तुम्ही तेवढं बघा. आता रात्री जवळजवळ आता बारा वाजत आलेले आहेत, सकाळी घेऊन जायचं आहे, तर काय करावं म्हटलं. तर आम्हाला एक गाव नाव कायमचं माहिती म्हणजे मोघे गुरुजी. मोघे गुरुजी पुण्यामध्ये या भागात, गावातल्या भागात कोणी गेलं तर वैकुंठ स्मशानभूमीमध्ये मोघे गुरुजी. मग मोघे गुरुजींचा मी नंबर मिळवला आणि त्यांना म्हटलं असे असे अडचण आहे, तुम्ही याल का? ते म्हणाले मी येतो, मी गणेश चतुर्थीलाही विधी करत असतो, फक्त म्हणले वैकुंठ स्मशानभूमीत घेऊन यायला पाहिजे, मी त्याच्या बाहेर जात नाही. आणि तिकडं तर त्यांनी नाव नोंदवून ठेवलं होतं. नाव नोंदवलं की ते बाहेर काढायला फार अडचण असते, त्याला पोलीस खात्याची परवानगी आणायला लागते, आणि पोलीस खातं हे आता रात्री कोण देणार आहे आणि काय आहे त्याच्यात नोंद केली आहे ते होणार नाही. म्हणजे गुरुजी आपल्याला त्या भागातल्या स्मशानभूमीत न्यायला पाहिजेत. आली का अडचण म्हटलं आता. मग म्हटलं मोघे गुरुजी मी तुम्हाला नमस्कार करतो, तुम्ही मला आता मार्ग सांगा. ते म्हणले सकाळ फाउंडेशनचे एक जोशी म्हणून आहेत, ते काम करतात हे. म्हटलं आता ते रात्री बारा, हो म्हटले मी तुम्हाला नंबर देतो त्यांचा. त्यांच्याकडनं नंबर घेतला आणि फोन वा त्यांना केल्यावर पहिली त्यांची क्षमा मागितली की यावेळी मी तुम्हाला हा फोन केलेला आहे, असं असं झालेलं आहे आणि मला आत्ता रात्री बाराला तुम्हाला मी विचारतोय तर तुम्ही याल का? ते म्हणले आमच्या घरी गणपती असतो ना, तेव्हा मला सकाळी पूजा वगैरे असते, तेव्हा मी येऊ शकत नाही. पण ते प पुन्हा एक साठवण पुस्तक लिहिलेले तुम्हीच का हो श्याम भुर्के? म्हटलं हो, अहो छान लिहिलं आहे आणि त्याच्यावरनं माझ्या लक्षात येतं आहे तुम्हाला असं लगेच काहीतरी ज्ञान प्राप्त शिकता येतं, तर मी तुम्हाला शिकवतो आणि तुम्ही करा म्हटले. म्हटलं आता सव्वा बारा वाजत आले रात्रीचे, येऊ का? नाही म्हटले, मी तुमचं एकंदर बोलणं ते पुस्तक वाचल्यावर सांगतो, तुम्ही अर्ध्या तासात शिकू शकाल, तर उगीच आत्ता सव्वा बाराला रात्री इथे येऊ नका, तुम्ही सकाळी साडेसहाला या आणि अर्ध्या तासात शिकवतो आणि सातला निघून साडेसातला त्यांच्या घरी तुम्ही पोचलेले असाल. मी त्यांना रात्री फोन केला की सकाळी साडेसातला तुमच्याकडे गुरुजी येत आहेत, काळजी करू नका. ते म्हणजे आम्हाला आठलाच निघायचं आहे, ती चालेल चालेल म्हटले.
पण मला हे जोशीजी काय म्हणाले, तुम्ही येताना तुमचं पुन्हा एक साठवण पुस्तकाची प्रत घेऊन या माझ्यासाठी, ते फार आहे लोकांना अतिशय आनंददायी आहे, ती घेऊन या. मी सकाळी ती प्रत घेऊन त्यांच्या घरी पोचलो. पोचल्यावर त्यांनी ती सकाळ ट्रस्टनी छापलेली पुस्तिका होती अंत्यसंस्कार विधीची, ती मला समजून सांगितली. त्या म्हणाली ही व्यक्ती गेलेली असते, त्यामुळं असं दुःखद प्रसंग आमच्या घरात पुन्हा येऊ नये लवकर म्हणून प्रार्थना करायची. मग कोणाची करायची, कोण नेतं आहे, तर यमराज नेतो. त्या यमाची प्रार्थना असते या पूजेत महत्त्वाची, ती करायची आणि त्याला म्हणायचं पुन्हा आमच्याकडं लवकर येऊ नको. दुसरं काय करतात, जे पिंड असतात ते आपले सगळे पूर्वज आहेत, बाबा तुमच्यामुळं आमचा हा वंश पुढं आलेला आहे, तुमचं या निमित्तानं आम्ही स्मरण करतोय म्हणून ती पिंड आहे. असे मुद्दे लक्षात ठेवा म्हटले. मग तपशिलात काही किरकोळ हे झालं तर चालतं म्हटले, पण मुद्दे लक्षात ठेवा. आणि यमाची प्रार्थना आहे ती अगदी बघून वाचलीत तरी चालेल. हे पुस्तक तुम्हाला मी देतोय, हे तुम्हाला भेट देतोय आणि तुम्ही मला पुन्हा एक साठवण पुस्तक भेट देताय, तेव्हा मला त्या पुस्तकाचे परत पैसे नको. मी सगळं पाहिलं, म्हटलं एवढं पुस्तक तिथं काढलं तरी लोकांना बरोबर वाटणार नाही, म्हणून कागदावर महत्त्वाचे मुद्दे असे लिहून ठेवले, पाच स्टेप आहेत तेवढ्या लक्षात ठेवूया बरं असं. आणि तयारी केलेली होती. बरोबर साडेसातला मी तिथं पोचलो. पोचल्यावर मी दर्शन घ्यायच्या आधीच मला लोक म्हणतात, काय गुरुजी कुठे आहेत, गुरुजी कुठे आहेत, गुरुजी. म्हणलं गुरुजींना मी एकदम डायरेक्ट स्मशानात यायला सांगितलंय, ते तिथे येत आहेत. हां मग चालेल. आणि मला त्या जोशींनी नुसतं पुस्तक नाही, काही सामानसुद्धा दिलं होतं, तीळ दिले होते, त्याच्यात लागतं ते, आणि ती यादी जे मला जे घरनं नेता येईल ते नेलेलं होतं, अशीच तयारी केली होती. बरं म्हटले. मग आम्ही सगळ्यांनी तिथे शवाचं दर्शन घेतलं आणि तिथून निघालो आम्ही. स्मशानात पोचल्यावर जो तो बघतो गुरुजी कुठे आहेत, गुरुजी कुठे आहेत. मी बाजूला जाऊन तो पंचा नेसलो, हुडा आलो आणि सुरुवातच केली. ते येणार होते आणि मी काही काही न बोलता एकदम ऐ बाजूला व्हा, हे करा ते करा, असं आहे सगळे फुलं आहेत कुठं आहेत, हे कुठं आहेत ते. अशा वेळेला मी पाहिलं लोक आगंतुक सल्ला फार देतात. आता माणूस गेलाय, गप्प बसावं ना, त्याला प्रणाम करून आदरांजली व्हावी किंवा तुमचं सद्गती मिळो तुम्हाला एवढं म्हणायचं ते नाही, याच्यात नाक खुपसायचं. तुम्हाला म्हणलं काळे तीळ कुठं आहेत, काळे तीळ कुठं आहेत? आता मी पांढरे तीळ नेले होते, बुक्काही होतं. मी त्याच्यावर लगेच ओरडलो, तुम्हाला सांगतोय ना तो बुक्का त्याच्यात टाका काळ तिळावर. हां, तसा तो घाबरला. आणि तो म्हणला हा फारच जबरदस्त गुरुजी आहेत तयारीचे आलेले असं त्याला. आणि तो तीळ काळे पाहिजे होते ते काळे तयार केले पांढऱ्यावर बुक्का टाकून, असं फुलं हे ते सगळं आणि सारखं त्या मंत्र वगैरे त्यातले ती यमाची प्रार्थना वगैरे भ व्यवस्थित भक्तिभावानं मी म्हटली सगळं आणि केलं सगळं पूर्ण केल्यावर तिथल्यानं मग शिस्तीत रांगेत राहायचं, प्रत्येकानं एक फुल व्हायचं, मग ते काही कोणी अशा वेळेला बोलायचं नाही, आवाज काढायचे नाहीत, ते फार रडारडी करायचे नाही कोणी, कारण काय त्या वे गेलेली व्यक्ती आहे त्यालाही आपण आनंदानंच एक प्रकारच्या समाधानानंच निरोप देतोय असं व्हायला पाहिजे. पण सगळ्यांना अशा सूचना दिल्यावर त्यांना वाटलं हा जबरदस्तच आहे गुरुजी, त्याच्यात काय. ते केलं, संपूर्ण हे केलं आणि मग तिथनं नमस्कार करून तो अंत्यविधीचा हे केला. ती पुस्तिका घरात ठेवून दिली. पुढं आमच्या शेजारचे एकजण वारले आणि ते म्हणले की त्यांनी सांगितलं होतं माझे अंत्यविधी वगैरे काही करायचे नाहीत. म्हटलं नाही, आपल्याला काय, शेजारी आपण बरोबरच जायचं. पण निघतानाच त्यांच्या घरातले एक म्हणले फार नाही पण थोडे करायचे. हे काय आता प्रमाण आहे का त्याचं, थोडे करायचे. मग थोडे करायचे तर म्हटलं मी करतो मग, चला. पुन्हा ती पुस्तिका घेतली. आता माझा सराव झालाच होता आणि वैकुंठबाईमध्ये त्या थोड्या पद्धतीनं पण यमाची प्रार्थना म्हणून तिथेही त्यांचा अंत्यविधी केला. मी काही असा त्याचा प्रचार केला नाही, मी करायला येतो म्हणत नाही, पण मला काय फक्त एकच माझं सांगणं आहे की ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला शांतपणे विचार केला तर तेवढ्यापुरता मार्ग आपल्याला काढता येतो. तेवढं सामर्थ्य प्रत्येक व्यक्तीला दिलेलं आहे, ते जागृत ठेवावं आणि डगमगायचं नाही. हा नावं ठेवेल का तो नावं ठेवेल, आपलं काम आहे तेवढं करायचं. ते मी त्यावेळेला केलं आणि अंत्यविधीसारखे सुद्धा एक विद्या शिकून घेतली, पण त्याचा वापर करावा लागावा अशी माझी अजिबात इच्छा नसते, नाही. पण हा एक अनुभव म्हणून सांगितला आहे. पुस्तिका मात्र घरात ठेवलेली आहे, अगदीच कुठे प्रसंग आला तर तेवढ्या वेळ पुरतं जाऊन करायचं. तर एक संकटातनं मार्ग बाजूला कसं जायचं याच्या अर्थानं याच्याकडं पहा, म्हणून तो फक्त लोकांना ऐकवा. धन्यवाद, धन्यवाद.